बर्फाचा गोळा खाताय? मग हा व्हिडिओ नक्की पाहाच. बेल्हे येथील एक सरबत, ज्यूस व बर्फाचे गोळे बनवणारा व्यावसायिक राजेश निषाद यांनी आणलेल्या बर्फाच्या लादीमध्ये मेलेला उंदीर सापडला असतानाही त्यांनी तोच बर्फ इतर व्यावसायिकांना विकल्याची धक्कादायक घटना बेल्हे येथे घडली असून सदर मेलेल्या उंदरामुळे लहान मुले उसाचा रस, बर्फाचा गोळा, बर्फाचा लिंबू सरबत इत्यादी पिण्यामुळे लोकांना त्रास झाल्यास त्याला जबाबदार कोण? बर्फ बनवणाऱ्या कारखान्यांमध्ये होत असलेला हलगर्जीपणा किंवा राजेश निषाद यांनी आणलेला बर्फ साठवून ठेवलेल्या ठिकाणी नसलेली स्वच्छता व त्या ठिकाणी असलेल्या उंदीर, घुशी यांचा वावर यामुळे त्या बर्फाच्या लादीत उंदीर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे असतानाही सदर बर्फ विकण्याचे काम चालू होते. व्यवसाय करताना स्वच्छता असणं गरजेचं आहे, परंतु या सर्व बर्फ विक्रेत्यांवर कोणाचाही अंकुश नसल्याने लहान मुलांना यापासून काही अपाय झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांमधून येताना दिसत आहे.
राजेश कुठून आणतो बर्फ हा?
निघूच.
निघोजवरून. मग त्याच्यामध्ये उंदीर निघालाय, तुला माहीत नाही काय?
माहीत नाही, पण साहेब असं सापड असतो ना, तिथे असं हे हे पोकळ आहे ना, त्याच्यामध्ये जाऊन बसला असं बर्फ.
आतमध्ये म, तिकडून आलेला उंदीर आहे. मग त्या कसं नाही येणार?
नाही, तिकडून तिकडून कधीच नाही येणार साहेब, तिकडून कधी येऊ शकत नाही.
कसं काय नाही येणार?
तीन वेळा फिल्टर होतं पाणी.
हां, तीन वेळा फिल्टर होतं. मग याच्यात तू माझ्याकडे शूटिंग आहे आता, त्यात उंदीर निघाला आहे.
असन तुमच्याकडे निघलं असन, मी मान्य करतो, पण का काही साहेब ना हे
हां, मग आ- मग हे बर्फ विकून तुम्ही लहान मुलांच्या जीवाशी खेळताय असं वाटत नाही का तुम्ही?
नाही, मी तसं ना साहेब चा- खराब बर्फ कधीच नाही आणत
हां, मग हे त्याच्यात उंदीर निघालाय आतमध्ये, बर्फाच्या आतमध्ये.
मी मान्य करतो. हा असन, पण ते ना उंदीर आला असन, त्याच्यात गेला असन, तो न- न- निघाला नसन बाहेर, त्याच्यामुळे ते
मग आ- मग आता बर्फ विकणार तुम्ही का? हा टाकून दिला, पण बाकीचा बर्फ तो एकत्र एकत्र झाला नाही सगळा.
नाही, ते ते टाकून दिले ना. नाही नाही नाही, ते ते नाही, तो कालच्या बर्फ होता साहेब, तो कालच्या बर्फ होता, तो तो तीन लादी तसं टाकून दिला.
हे निघोजून काय फॅक्टरीचं नाव काय त्या?
माऊली आईस फॅक्टरी.
माऊली आईस फॅक्टरीतून तुम तुम्हाला येत आहे काय? मग आता त्यात उंदीर निघाला तरी तुम्ही बर्फ विकणार आहात?
नाही नाही, तो तो बर्फ फेकून दिले साहेब.
पण सगळा एकच आहे ना, सगळा एकाच पाण्यातून बनलाय ना, सगळा एकाच पाण्यात बनलाय ना.
नाही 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 नाही, हे आ- आता ताजे बर्फ नाही, ते ते नाही साहेब, ते ते तिथून येऊ शकत नाही.
हां, तिथून येऊ शकत नाही, मग कुठून आला?
ते ना इ- इथूनच घुसला असेल, ते त्याच्यात गेला असेल, असं पोकळ आहे ना, ते त्याच्यात गेला असेल, मग ते न- न- निघालं नसेल त्याच्यात.
म्हणजे तरी पण तुम्ही बर्फ विकणार आता?
ते नाही विकणार साहेब, ते तो बर्फ फेकून दिले ते.
बर्फ म्हणजे बरं.